कोणी कोणी बघितलं? कोणी कोणी बघितलं? कोणी कोणी बघितलं आहे आता जे मी दाखवलं आहे? Sindhudurg Life या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो हॅलो हॅलो, कोण आहेत का? हॅलो. तो कुठला आपला सीएनजी लागतो तो?
HPचा.
नाही नाही, HPचा नाही रे.
टोनक टोनक.
नाही नाही, ते कशात येतो? शिर शिर ह्याच्यात गॅस आहे का? सीएनजी आहे ह्याच्याकडं? मग इकडं काय घेतो?
त्याच्याकडे असतो पण साधारण कदा बंद असतो.
पण याच्याकडे नाहीच आहे सीएनजी, नाहीच आहे याच्याकडं.
पुढच्यावाल्याकडे.
तिकडनंच गेलो असतो ना एवढं. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता, सॉरी, चाललो आहे आता साताऱ्याला. सातारा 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 सातारा, पुण्यावर सातारा. पहिले गॅस सीएनजी भरणे is very important. Yes, CNG आलेलं आहे बघा. CNG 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 CNG. 2 मिनिटासाठी लाईव्ह थांबेल. कॉल रंजन अवघड आहे. वाईट मित्रांनो, वाईट थांबवतो मी जरा.